नमस्कार मित्रांनो, मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता सायदा हा रमाला घेऊन पुन्हा त्याच्या घरी निघत निघालेला असतो आणि त्याच वेळेस आता एका ठिकाणी त्याची कार थांबून सायदाने आता रमासाठी चहा मागवलेला असतो. सायदा आता रमाला चहा देतो आणि बिस्किटेसुद्धा देतो. तर आता सायदा म्हणतो की हे सगळं खाऊन घ्यायचं बरं का. तर रमा म्हणते की नकोय मला. सायदा म्हणतो की असं काय, अहो एका बिस्किटाने काय तुमची भूक जाणार आहे का? नाही नाही, तुम्ही हे सगळेच बिस्किटं खाल्ले पाहिजे. सायदाचं ते आपल्यावरचं प्रेम आणि काळजी बघून आता रमा ही सायदाकडे बघू लागते. सायदा म्हणतो की हे तुमचं काय चाललंय, अहो समोरचा माणूस जर काही खात नसेल तर मी सुद्धा चहाही घेणार नाही आणि काही खाणारही नाही. रमा म्हणते की अहो तुमचं हे चाललंय तरी काय, अहो मी तुम्हाला सांगते ना मला भूक नाहीये म्हणून. सायदा म्हणतो की तुम्ही असं काय करताय, तुम्ही खाऊन घ्या बरं अगोदर. तर रमा म्हणते मी तुम्हाला एक बोलू का? सायदा म्हणतो की बोला ना मॅडम. रमा म्हणते की हे सगळं जे काही चाललंय ना ते मला सगळं चुकीचं वाटतंय. सायदा आता रमाकडे बघू लागतो. रमा म्हणते की याआधी आपण इथे कधी आलो होतोय का? तर सायदा म्हणते ओ हो. हसतच आता सायदा म्हणतो की हो तुम्ही तर पुण्याच्याच आहात ना. ते ऐकून आता रमाला धक्का बसतो आणि रमा म्हणते काय? तर सायदा आता विचारात पडलेला असतो आणि त्याच्या तोंडातून त्या पुण्याच्या आहेत असं आता सायदाच्या तोंडातून निघून गेलेले असते. रमा म्हणते काय माझे आईवडील इथे राहायचे? तेव्हा आता सायदा म्हणतो जाऊ द्या ना हो तो विषय, कशाला उगाच तुम्हाला त्रास होईल, तुम्ही अगोदर खाऊन घ्या बरं. तर रमा आता पुन्हा आता विचार करू लागते. इकडे आता अक्षय हा मुकदमांच्या घरातून त्याची आवरून आता पुन्हा कंपनीत जाण्यासाठी निघतो. तेवढ्यात पेपर घेऊन अक्ष अभ्या तिथे येतो आणि म्हणतो की अरे अक्षय काय कुठे चालला आहेस आणि तुझी तब्येत बरी नाही ना? तेव्हा आता अक्षय म्हणतो की नाही नाही, खूप इम्पॉर्टंट मीटिंग आहे आणि काही जरी झालं ना तरी मला जावंच लागेल. अभ्या म्हणतो की अरे अक्षय तुझी तब्येत ठीक नाहीये, तू असं काय करतोयस? आजी आणि रमा गेल्यात ना, त्या दोघी बरोबर सगळं काही हँडल करतील, तू काहीच काय काळजी करू नकोस. त्यानंतर आता आभ्या म्हणतो की आजी व्यवस्थित हँडल करील, त्या गेल्यात ना तिकडे. तेव्हा आता अक्षय म्हणतो की मुळात त्यांचाच तर प्रॉब्लेम आहे ना, एक वेळेस आजी बरोबर हँडल करील, पण मीटिंगचा एजेंडा जर आजीला माहीत नाही तर ती काय बोलणार रे. अक्षय म्हणतो की आभ्या त्या आर्किटेक्टशी मीटिंगमध्ये रमा काय बोलणार, काही माहिती आहे का तिला? आणि त्यानंतर आता इकडे आजी त्या आर्किटेक्टवाल्यासोबत आता मीटिंग करत असते. आजी आता बसलेली असते आणि कसं कसं काय काय करायचं हे आजी आता आर्किटेक्टला सांगत असते. तेवढ्यात पाठीमागून नयना ही रमाला घेऊन तिथे येते आणि आता माहीला आणताच नयना आता माहीला म्हणते की हे बघ मी तुला पुन्हा एकदा सांगते, तिथे गेल्यानंतर तू काही गडबड करू नकोस बरं का. त्यानंतर माही म्हणते की अगं नैना तू काही काळजी करू नकोस, मी बरोबर सगळं काही हँडल करीन. आणि त्यानंतर नैनाकडे मोबाईल देत रमा आता आजी आर्किटेक्ट दोघीही मीटिंग करत असतात. तिथे येऊन सोफ्यावर आजी शेजारी बसते. हळू आवाजात आता आजी रमाला सांगते की हे बघ काहीही बोलायचं नाही बरं का, गुपचूप बसायचं.
त्यानंतर आता घराचं ते सगळे लेआउट आई आजीने आता त्या आर्किटेक्ट समोर ठेवलेलं असतं. ते बघून आता आर्किटेक्ट म्हणतो की आजी, हे तुमचं वर्क लेआउट आहे, इथे तुमचा पॅकेजिंग हॉल आहे, इथे किचन आहे आणि हे सगळं अक्षय सरांनी सांगितल्याप्रमाणे आता वास्तुशास्त्राप्रमाणे आहे. आजी म्हणते की अगदी बरोबर. आणि त्याच वेळेस आता सायदा त्याच्या कारमधून अक्षयच्या म्हणजे मुकादम फूड इंडस्ट्रीच्या कंपनीसमोर आलेला असतो. त्यानंतर आता सीट बेल्ट काढत सायदा म्हणतो की मॅडम, तुम्ही इथेच बसा, मी माझं काम झालं की लगेच पुन्हा येतो. रमा म्हणते ठीक आहे. आणि त्यानंतर आता सायदा हा आतमध्ये जातो. इकडे आता रमा ही आई आजी समोर बसून कंटाळलेली असते. रमा उठून ताबडतोब आता आजूबाजूला फेऱ्या मारू लागते. आणि त्यानंतर आता त्या आर्किटेक्टला एक्सक्यूज मी असे म्हणत आता माही ही त्या आर्किटेक्ट शेजारी बसते. ताबडतोब आता पेन्सिल घेत त्या ड्रॉइंग पेपरवर जे लेआउट काढलेले असते त्याच्याकडे दाख पेन्सिल दाखवून आता रमा म्हणते की हे डोअर आउट इथे का आहे? तेव्हा आता आई आजी आणि आता तो आर्किटेक्टवाला दोघेही अवाक होतात. आर्किटेक्टवाला म्हणतो की मॅडम, ह्या डोअरमधून डायरेक्ट किचनमधून बाहेर येता येईल आणि त्याचबरोबर ऑफिसमध्ये सुद्धा येता येईल. त्यानंतर आता रमा म्हणते की या हा तुमचं बरोबर आहे, पण तुम्ही व्हेंटिलेशनला तर जागाच नाही ठेवली. तेव्हा आता माई म्हणते की ही जागा आपण इथून थोडीशी चेंज करूयात, इथे आपण व्हेंटिलेशन ठेवूयात आणि हा दरवाजा इथे आहे ना तो जरासा ह्या बाजूला घेऊयात. आणि इंग्लिशमध्ये बोलत आता रमा म्हणते की जर आपण इथे दरवाजा ठेवला तर ते आपल्यासाठी मोर कन्व्हिनियंट होईल. तेव्हा आता आर्किटेक्ट आणि आई आजी हे माईकडे बघतच असतात. रमा म्हणते की आपण जर असं केलं तर दिशा एकदम परफेक्ट बसेल. रमा म्हणते की जर एक भिंत हलवून आपण एवढं अचीव करू शकतो तर आपण का नाही करू शकत हे असं. आई आजी तर आता चाटच झालेली असते आणि रमाकडे म्हणजे माहीकडे बघतच राहते. रमा म्हणते की कारण अशा ठिकाणी आग लागण्याची सुद्धा शक्यता असते. आणि त्यानंतर आता रमा म्हणते की इथे तर तुम्ही विंडोजला जागाही जागाच नाही ठेवली. आई आजी आता रमाचा तो अभ्यास बघून चाटच झालेली असते. आणि तेवढ्यात आता सायदा हा कंपनीचा दरवाजा उघडून आतमध्ये येतो. तर रमा आता आर्किटेक्ट सोबत आता आर्किटेक्टला व्यवस्थित प्लान सांगत असते आणि आता सायदा हा माहीच्या पाठीमागे उभा राहतो. आणि त्याच वेळेस आता बॅग खाली ठेवत सायदा म्हणतो की एक्सक्यूज मी. तर आई आजी आता सायदाकडे बघते. तेव्हा आता आई आजी म्हणते की काय काम आहे? तर सायदा म्हणतो की पार्सल द्यायला आलो होतो. इकडे खरी रामा ही कारमध्ये बसलेली असते आणि आता खरी रामा ही इकडे तिकडे बघत विचार करत असते आणि कारमध्येच बसून असते. आणि तेवढ्यात पाठीमागून अक्षय त्याच्या कारमधून तिथे येतो. तर आता रमाची ओढणी दरवाजाच्या बाहेर असते आणि अक्षय आता त्याच्या कारमधून खाली उतरतो. आणि आता अक्षय हा कारमधून खाली उतरून आतमध्ये जाऊ लागताच आता अक्षयला पुन्हा आता रमाची आठवण येते आणि आपल्या आसपास काहीतरी घडत आहे आणि आपल्या आसपास रमा असल्याची आता अक्षयला जाणीव होऊ लागते आणि तिथेच अक्षय थबकतो. अक्षय आता विचार करू लागतो आणि इकडे तिकडे बघू लागतो आणि पुन्हा आता अक्षय म्हणतो की मला असं का वाटतंय की रमा इथेच कुठे माझ्या आजूबाजूला आहे, मी तर आत्ताच घरातून आलोय. आणि आता रमा इकडे कारमध्ये बसल्यानंतर तिला कंटाळा येऊ लागतो आणि रमा आता तिचा सीट बेल्ट काढू लागते, पण रमाला सीट बेल्ट काही काढता येत नसतो. आणि आता रमाच्या सुद्धा काळजाचे ठोके वाढलेले असतात आणि आता रमा विचार करते की माझ्या काळजाची धडधड एवढी का वाढली. आणि रमा आता कारमधून इकडे तिकडे बघू लागते, तर बाहेर अक्षय सुद्धा आता इकडे तिकडे बघत असतो. आणि तेवढ्यात आता अक्षय आतमध्ये जाऊ लागतो आणि अक्षय आता पाठीमागून येऊ लागताच इकडे दरवाजात असलेली रमाची ओढणी वाऱ्याने उडत उडत अक्षयच्या तोंडावर येते. आणि त्याच वेळेस इकडे रमा आता सीट बेल्ट काढण्याचा प्रयत्न करत असते. अक्षयच्या तोंडावरती ओढणी पडताच आता अक्षय तिथेच थांबतो आणि पटकन आता अक्षय विचार करून त्याच्या तोंडावरची ओढणी काढत इकडे तिकडे बघतो आणि त्यानंतर आता अक्षय त्या ओढणीचा स्मेल घेतो. आणि पटकन आता अक्षय हा समोर बघू लागतो, तर समोर आता कारमध्ये रमा बसलेली असते. अक्षय हा कारच्या थोडासा पाठीमागे असतो आणि अक्षयने आता रमाची ओढणी आपल्या हातात घेतलेली असते. इकडे आता आर्किटेक्ट सोबत रमा आर्किटेक्टला व्यवस्थित एक्सप्लेन करत असते, तर आई आजी उठून आता बाहेर येऊ लागते. आई आजी आता सायदा समोर येते आणि त्या बॅग्स बघत आता आई आजी म्हणते की तुम्ही जरा पलीकडे चौकशी करता का, त्या सांगतील तुम्हाला ह्या बॅग कुठे ठेवायच्या त्या. आई आजी म्हणते की त्याचं काय आहे ना, इथे जरा आत्ता महत्त्वाची मीटिंग चालू आहे. सायदा म्हणतो की मॅडम ठीक आहे. आणि त्यानंतर आता सायदा म्हणतो की माफ करा मॅडम, आणि त्याच्या बॅग घेऊन सायदा आता बाहेर जातो. तर आता अय्याजी म्हणते thank you, तर साया सायदा म्हणतो की मोस्ट welcome आणि सायदा बाहेर गेलेला असतो. आणि तेवढ्यात आता सायदा बाहेर येता सायदा अक्षयला बघतो. अक्षय समोर येता सायदाला खूप आनंद होतो. सायदा म्हणतो की अरे what surprise, आणि तू इथे? तर अक्षय म्हणतो की अरे तू इथे? तर सायदा म्हणतो हो अरे मी इथे पार्सल द्यायला आलो होतो. त्यानंतर आता अक्षयला खूप आनंद होऊन अक्षय म्हणतो की अरे ही आमची कंपनी आहे मुकादम फूड इंडस्ट्री. ते ऐकताच आता सायदाला देखील खूप आनंद होतो. तर आता अक्षय म्हणतो की वा क्या बात है, चल आतमध्ये. तर सायदा म्हणतो नाही नाही आपण भेटूयात ना नंतर, आता खूप उशीर होईल मला. अक्षय काही ऐकायला तयार नसतो आणि अक्षय म्हणतो की अरे वा चल चल आतमध्ये चल भावा. आणि तेवढ्यात आता रमा त्यांचे ते बोलणे ऐकते आणि रमा विचार करते की हा आवाज मला ओळखीचा का वाटतो आणि रमा तिचा सीट बेल्ट काढण्याचा पुन्हा प्रयत्न करू लागते. तर इकडे आता अक्षय हा सायदाला आतमध्ये घेऊन जाऊ लागतो. आणि आता सायदाला आतमध्ये नेल्यानंतर अक्षय आणि सायदा आता चहा पिऊ लागतात. तर आता कंपनीकडे बघा सायदा म्हणतो की अरे वा तुम्ही तर मोठे साहेब निघालात आणि तुम्हाला माहिती आहे का तुमच्यामध्ये जो ट्रॅव्हलिंगचा माल येतो ना तो माझ्याचकडून येतो आणि माझ्या कडून येऊन माझी तुमच्या कंपनीकडे ट्रॅव्हल एजन्सी आहे. तेव्हा आता सायदा म्हणतो की सर म्हणजे हे तुमच्या सगळ्या ट्रॅव्हलिंगचा माल मीच पुरवतो. अक्षय चहा पिऊन घेताच आता सायदाला म्हणतो की हे बघ, तुम्हाला सर वगैरे असं काही म्हणू नको, आपण आता चहा घेतला नाही एकत्र तर आपण एक एकमेकांसाठी आता भाऊ झालोय, तुम्हाला भाऊ म्हण. आणि सायदा म्हणतो की हा काय योगायोग म्हणायचा, बघा ना किती योगायोग आहे हा. आज किती वर्षापासून मी आपल्या कंपनीमध्ये माल सप्लाय करतो तरीसुद्धा आपली कधी भेट झाली नाही आणि आज अचानक बघा आणि दोन दिवसात आपली स्वतः पुन्हा भेट झाली. आणि तेव्हा आता सायदा म्हणतो की मला वाटतं की देवसुद्धा आपल्या दोघांसाठी काहीतरी संकेत देतोय. अक्षय म्हणतो की अगदी माझ्या मनातलं बोललात. अक्षय म्हणतो बरोबर आहे आणि मी तुला काल सांगितलं ना, अरे मला त्रास होतो, मला असा धडधडतं चक्कर येते आणि त्यानंतर माझा श्वास वाढतो, अरे तसा ना त्रास मला आत्ता सुद्धा झाला, असे आता अक्षय सायदाला बोलतो. अक्षय म्हणतो हे सर्व काय आहे ना तेच मला काही कळत नाही. ते ऐकून आता सायदा म्हणतो भाऊ अरे तू काळजी घे बरं का. आणि घड्याळाकडे बघत आता सायदा म्हणतो की बरं चल आता मला उशीर व्हायला लागलाय. सायदा म्हणतो मी निघतो, आपण भेटू नंतर. तर अक्षय म्हणतो ठीक आहे. आणि त्यानंतर पटकन अक्षय त्याचे कार्ड सायदाला देतो आणि म्हणतो की सायदा हे घे, आता वेटर थ्रू यायचं नाही, डायरेक्ट माझ्याशी कॉन्टॅक्ट करायचा आणि हे माझं कार्ड, तुझा सुद्धा फोन नंबर माझ्याकडे देऊन ठेव. सायदा म्हणतो ठीक आहे. आणि त्यानंतर ते कार्ड सायदा आपल्या खिशात ठेवतो आणि म्हणतो की भाऊ तुम्ही काल तुमच्या प्रेमाबद्दल मला बोललात ना, ते माझ्या डोक्यातून जातच नाही. आणि त्यानंतर आता सायदा अक्षयला म्हणतो की मी तुम्हाला एक आयडिया देतो, घरी जात असताना तुम्ही तुमच्या बायकोला एक गिफ्ट घेऊन जा, त्यांना खूप भारी वाटेल. असा मोलाचा आता सल्ला आणि आयडिया सायदाने आता अक्षयला दिलेली असते. आणि ते ऐकून आता अक्षय विचार करू लागतो. विचार करत आता अक्षय म्हणतो की बायकोला काय बरं गिफ्ट घ्यावा आता. विचार करत अक्षय म्हणतो की व्हॅलेंटाईन डे सुद्धा जवळ येतोय. तर सायदा म्हणतो काय? तर अक्षय म्हणतो प्रेमाचा दिवस. हसतच अक्षय म्हणतो की आणि त्यासाठी तर काहीतरी घ्यावंच लागेल. आणि त्यानंतर आता अक्षय म्हणतो की तुझ्या होणाऱ्या बायकोसाठी सुद्धा तू गिफ्ट घे बरं का काहीतरी. सायदा आता लाजतो आणि म्हणतो भाऊ काहीही काय, आणि येतो असे म्हणत आता सायदा आता अक्षयचा निरोप घेऊन पुन्हा भेटू असे म्हणत आता तेथून निघून जातो. तर अक्षय त्याची बॅग घेऊ लागताच ती ओढणी आता अक्षय समोर येते आणि पुन्हा अक्षय त्या ओढणीचा स्मेल घेतो आणि बॅग घेऊन आतमध्ये जाऊ लागतो. आणि तेवढ्यात ती ओढणी आणि बॅग घेऊन अक्षय आतमध्ये येताच आता आई आजी आर्किटेक्ट सगळेजण अक्षयला बघतात. तर आई आजी म्हणते अरे अक्षय तू? तर अक्षय म्हणतो हो हो आलोच. पटकन बॅग ठेवून ती ओढणी आपल्या हातात घेत अक्षय आता आर्किटेक्ट शेजारी बसतो. आणि आई आजी म्हणते की अक्षय इथे आला. तर आता हसतच आर्किटेक्ट म्हणतो की माइंड ब्लोईंग, एकदम सुंदर प्रेझेंटेशन केलंय. तर अक्षय आता विचारात पडतो. अक्षय म्हणतो की कसलं प्रेझेंटेशन, अहो मी अजून तर स्वतःच्याच कामात अटकलो होतो. आर्किटेक्ट म्हणतो अक्षय सर मी माझं नाही तर तुमच्या मिसेसचं कौतुक करतोय. तेव्हा आता अक्षय हा माहीकडे बघतो आणि आता इकडे रमा डोळे झाकते, म्हणजे माही डोळे झाकून आता डोक्याला हात लावते आणि विचार करते की अरे बापरे, म्हणजे आता तर वाटच लागली. इकडे आता अक्षय हा माहीकडे बघतो आणि आर्किटेक्टला म्हणतो की म्हणजे?
आर्किटेक्ट म्हणतो की तुमच्या मिसेस एवढ्या ब्रिलियंट आणि हुशार असतील असं मला वाटलंच नव्हतं. तर पुन्हा अक्षय आता माहीकडे बघतो आणि तेवढ्यात आता आई आजी म्हणते की अरे ती आपली असंच बोलत होती, तुला माहिती आहे ना आपली रमा अक्षय, तिने अशी एखादी गोष्ट जरी सांगितली ना तर लगेच ती एक मोठी गोष्ट दिसते. त्यानंतर आता आई आजी विषय बदलत म्हणते की पण अक्षय तू इथे कसा आला, तुझी तब्येत आता बरी आहे का रे? तेव्हा आता विचार करत अक्षय म्हणतो नाही फार बरी नाही, पण मीटिंग खूप महत्त्वाची होती ना, तेव्हा मला यावंच वाटलं. अक्षय म्हणतो की जर मी गेलो नाही आणि यामध्ये जर काही घोळ झाला तर आयुष्यभर ती चूक तशीच राहील, म्हणून मी आलो. आणि त्यानंतर आता अक्षय आर्किटेक्टला म्हणतो की चला मग रामाने काय एक्सप्लेन केलं ते सांगा. तेव्हा आर्किटेक्टवाला सांगू लागतो की हे हा डोअर इथे नाही पाहिजे तर इथे पाहिजे, व्हेंटिलेशनचा प्रॉब्लेम आणि सगळं काही त्या तुमच्या मिसेसने समजून सांगितलं आणि फ्लुएंट इंग्लिश आहेत त्या. ते ऐकून आता अक्षयला मोठा धक्का बसलेला असतो आणि अक्षय आता माहीकडे बघू लागतो आणि ते बघताच आता एकटक नजरेने माहीकडे बघत अक्षय हा सोफ्यावरती पाठ देतो आणि अक्षयला सगळ्यात मोठा धक्का बसलेला असतो आणि माहीचे सगळ्यात मोठे सत्य आता अक्षयने सांगितलेले असते आणि माही म्हणजे तुमची बायको फ्लुएंट इंग्लिश बोलते आणि फ्लुएंट इंग्लिशमध्ये तिने हे सगळं सांगितल्याचे ऐकताच अक्षयला आता शॉकच बसलेला असतो आणि अक्षय आता अवाक होऊन आता माहीकडे बघू लागतो. इकडे आता बाहेर येऊन सायदा त्याच्या कारमध्ये बसतो तर रमा आता तिथेच बसून असते आणि आता कारमध्ये बसताच आता सायदा हा रमाकडे बघतो आणि म्हणतो की काय बरं वाटत नाहीये का? तेव्हा आता रमा म्हणते की नाही, पण तुम्ही आता कुणासोबत बोलत होतात तर तुम्ही त्यांना ओळखता का? तेव्हा आता सायदा म्हणतो की नाही, पण तुम्ही तुम्ही हे असं कसं तुम्हाला कळलं? त्यानंतर आता रमा म्हणते की तुम्हीच मला म्हणालात ना मी पुण्यात राहायची म्हणून. तेव्हा आता रमा म्हणते मला वाटलं की मग मला हा आवाज ओळखीचा वाटतोय म्हणून मी तुम्हाला म्हटले. सायदा म्हणतो की म्हणजे तुम्ही त्यांना ओळखू शकतात, पण ते जर तुम्हाला भेटले तर मग कदाचित तुमची आणि त्यांची ओळख आहे का हे तुम्हाला कळेल. तर आता सायदा म्हणतो की नाही नाही तुम्हाला त्यांना भेटायचं का, हे बघा त्यांनी मला व्हिजिटिंग कार्डसुद्धा दिलं आणि ते कार्ड आता सायदा हा रमासमोर धरतो आणि रमाला दाखवू लागतो. तर त्या कार्डवर अक्षय मुकादम हे नाव असतं. तर रमा म्हणते नाही नाही नको, मला नको कार्ड बघायला, तुम्ही त्यांना भेटलात ना मग झालं तर. त्यानंतर आता रमा म्हणते की प्रत्येक व्यक्तीला बघितल्यानंतर मला असं वाटतं की ही व्यक्ती आपल्या ओळखीची आहे का. तर आता रमा म्हणते की चला आपण जाऊयात, नाही तर त्यांना विचित्र वाटेल आपण त्यांना भेटलो तर. आणि त्यानंतर आता सायदा ही त्याची कार चालू करून तेथून निघून जातो. इकडे आता अक्षय ते ऐकताच अवाक झालेला असतो. अक्षय म्हणतो की ही इंग्लिश बोलते आणि फ्लुएंट इंग्लिश. तर आई आजी म्हणते की अरे अक्षय जाऊ दे ना, कशाला तू उगाचच त्रास करून घेतो. आई आजी म्हणते की चला चहा रेडी आहे, आपण चहा प्यायला जाऊयात आणि हे सगळं नंतर बघूयात. आणि त्यानंतर आता आई आजी उठून आर्किटेक्ट सोबत बाजूला चहा पिण्यासाठी जाते. तर तेवढ्यात अक्षय उठून माही शेजारी बसतो, बोट करत म्हणतो की तुला यामधलं काय कळतं ग आणि तू फ्लुएंट इंग्लिश बोलून सगळं काही सांगितलं.
तेवढ्यात आता आई आजी तिथे येते आणि आता लगेचच रमा म्हणते की तुम्ही अगोदर मोठे डोळे खाली करा आणि डोळे मोठे करून माझ्यासोबत बोलू नका. अक्षय आता आजीकडे बघतो आणि अक्षय म्हणतो की आजी ही एवढी इंग्लिश कसं बोलायला लागली? तर आजी म्हणते की अरे नाही नाही, आई म्हणजे की रमा ही तिच्यासारखी चुकीचं इंग्लिश बोलली, पण तिने सजेशन एवढ्या भारी दिल्या ना की आर्किटेक्टला ते सगळं पटलं अक्षय. आई आजी म्हणते की अरे तिने चांगल्या सजेशन दिला आणि तिच्या भाषेत ती इंग्लिश बोलली, तिने मीटिंग सांभाळून घेतल्या याचा तू विचार कर अक्षय. आणि आई आजी म्हणते की अक्षय तुला कशाचं एवढं आश्चर्य वाटतं? तर आता अक्षय विचार करत म्हणतो की नाही नाही आजी, मला आश्चर्य या गोष्टीचं वाटतंय की आर्किटेक्टच्या भाषेत ती एवढी फ्लुएंट इन इंग्लिश बोलली ती कशी काय आणि हिचा एवढा अभ्यास कसा काय? आपला रमाचा अगोदर तर काहीच अभ्यास नव्हता, ती धड इंग्लिश बोलताही येत नव्हतं तिला. अक्षय म्हणतो की इंग्लिशमध्ये आपली रमा एवढी परफेक्ट कशी बोलू शकतेस? अक्षय म्हणतो की म्हणजे ॲक्सिडेंट नंतर रमाला इंग्लिशसुद्धा बोलता यायला लागलं का? तर आता रमा म्हणते की का नाही मला इंग्लिश बोलता येत, मला इंग्लिश बोलता येतं, I speaking in English असे आता रमा ही अक्षयला बोलून दाखवते. आणि ते ऐकताच बोट करत आता अक्षय म्हणतो की या असल्या इंग्लिशचं त्यांना कौतुक वाटलं का? आई आजी म्हणते की बघितलं का अशी इंग्लिश ती बोलली आणि याच इंग्लिशचं त्यांना कौतुक वाटलं रे अक्षय. तेवढ्यात आता रमा म्हणते आई आजी जाऊ द्या, हे आता विसरले, त्यांचं ना माझ्यावरती प्रेमच नाही राहिलं. रमा म्हणते की अलीकडे माझं काहीच कौतुक करत नाही आहे ते, पहिलं जसं कौतुक करायचे ना ते सगळं आता ते विसरलेत. आणि बघा त्या आर्किटेक्टवाल्यांनी माझं कौतुक केलं ना तरीसुद्धा हे माझं कौतुक करत नाही आहेत. तर आता अक्षय म्हणतो नाही नाही कौतुकच आहे, ॲक्सिडेंट नंतर सगळ्यात सुधारणा कशा आहे तर कौतुकच आहे. आणि पुन्हा आता अक्षय विचारात पडलेला असतो. अक्षयला सगळ्यात मोठा धक्का बसलेला असतो. रमा एवढी फ्लुएंट इंग्लिश कशी बोलू शकते ॲक्सिडेंट नंतर, रमामध्ये एवढा बदल कसा होऊ शकतो याचा आता अक्षय विचार करू लागतो. तर आता अक्षय म्हणतो जाऊ दे, पण मीटिंग व्यवस्थित पार पडली, आई आजी तू देखील सगळं बघितलं आणि रमा तू देखील सगळं बघितलं, विचार केला तर ठीक आहे, मग मला तर काहीच टेन्शन नाही. आणि त्यानंतर आता अक्षय हा रमा शेजारी बसलेला असतो आणि ताबडतोब आता अक्षय ती ओढणी आता माहीकडे देतो आणि म्हणतो की ही तुझी ओढणी. तेव्हा आता माही म्हणते की हे काय, ही ओढणी माझी नाही आहे, कुठून आणली ही ओढणी? आणि ती ओढणी फेकून देत माही आता बाजूला निघून जाते. आणि तेवढ्यात आता अक्षय विचार करतो की मी शंभर टक्के सांगतो की या ओढणीला रमाचा स्पर्श झाला आहे. आणि अक्षयला आता रमाच्या ओढणीने सगळ्यात मोठे सत्य समजलेले असते. इकडे आता सायदा हा माही खऱ्या रमाला घेऊन कारमधून जात असतो आणि तेवढ्यात आता इकडे आता रमा ही सायदाला प्रश्न विचारते, माझं नाव श्रद्धा आहे ना, हे देखील नाव मला आपलंसं नाही वाटत. हसतच आता सायदा म्हणतो की अहो तुमचं नाव तर श्रद्धा नाहीच आहे. ते ऐकून आता रमाला धक्का बसून रमा आता सायदाला म्हणते मग काय आहे माझं नाव? आणि ताबडतोब आता इकडे अक्षय हा सिक्युरिटी केबिनच्या समोर येतो आणि सिक्युरिटीला म्हणतो की ताबडतोब आत्ता मला कंपनीचा फुटेज दाखवा. आणि त्याचबरोबर आता अक्ष अक्षयला आता सिक्युरिटी कंपनीमध्ये काय काय घडलं याचं फुटेज दाखवू लागतो आणि त्या फुटेजमध्ये आता खरी रमा ही कारमध्ये असल्याचे सत्य, तर आता आर्किटेक्टसोबत माही कशी फ्लुएंट इन इंग्लिश बोलली हे सत्य आता कसे अक्षय समोर येते. आणि एकाच वेळेस आता फुटेज बघून खऱ्या रमाचे तर आता माहीचे सत्य अक्षय समोर येऊन आता माहीचे भांडे फुटून खरी रमा दुसरी असल्याचे सत्य कसे अक्षयला समजते हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.